नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. पुढच्या 10 वर्षांमध्ये भारतीय सैन्याला अर्थातच 1000 हेलिकॉप्टर्सची गरज असल्याची बातमी आपल्या वाचनात आली होती. ही गरज नेमकी कशा पद्धतीने पूर्ण केली जाणार आहे आणि या गरजेसाठी भारत शक्ती किंवा अर्थातच भारतामध्ये निर्मिती केली जाणारी एकूणच भारताची असणारी ताकद कितपत महत्वाची ठरण्याची शक्यता आहे, या सगळ्याच बद्दल आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, बातमी वाचनात आली होती की पुढच्या 10 वर्षांमध्ये 1000 हेलिकॉप्टरची भारताला गरज आहे. आपण याच्या आधीच्या भागांमध्ये फायटर पायलटच्या संदर्भातही चर्चा केली होती. तर फायटर पायलटच्या व्यतिरिक्त हेलिकॉप्टरची एवढ्या मोठ्या संख्येने गरज आहे का, आणि जर असेल तर ती कशा पद्धतीने ती पूर्ण केली जाईल, याबद्दल मार्गदर्शन करा.
असं असतं की फायटर जेट्स जे आहेत भारतीय वायुसेनेला लागणारे, त्यांचा जो एक रोल आहे की ज्या प्रकारे त्यांचा वापर होतो ते एक वेगळा प्रकार असतो. ते आक्रमक पवित्रा घेतला जेव्हा देशाने किंवा वायुसेनेने, त्यावेळेस त्यांची मदत होते किंवा त्यांचं ते कामाला येतात. पण हेलिकॉप्टर्सचा जो एक काम, हेलिकॉप्टरचा जो उपयोग आहे भारतीय वायुसेनेला किंवा भारतीय सेनेला, लष्कराला, त्याचा उपयोग वेगवेगळ्या प्रकारे होतो. त्याच्यात असे कमीत कमी 4 प्रकार असतात. एक आहे ट्रान्सपोर्टेशनसाठी, अगदी प्युअर फक्त तुम्हाला सैनिकांना एका जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन जायचं आहे. समजा आपण 15, 16, 18 सैनिकांना घेऊन जायचं आहे, कधी सिनियर ऑफिसर्सना 2 जणांनाच घेऊन जायचं आहे, तर छोटं लाईट युटिलिटी helicopter असतं. नाहीतर ते मोठं Mi-17 किंवा चिनूक म्हणून जे आहे त्याच्यामध्ये 20-20 सैनिक पूर्ण त्यांच्या सरंजामासकट जाऊ शकतात, असं एक प्रकार असतो. आणि अटॅक helicopter पण असतो. अटॅक helicopter म्हणजे ज्याच्यामध्ये गनशिप्स लागलेले असतात, त्याच्यात मोठ्या मोठ्या बंदुका लागलेल्या असतात किंवा मिसाईल्स लागलेले असतात. त्या रणगाड्यांच्या विरुद्ध, शत्रू पक्षाच्या रणगाड्यांच्या विरुद्ध काम करणारे हेलिकॉप्टर्स असतात, असं असतं. काही हेलिकॉप्टर्स अँटी सबमरीन वॉरफेअरसाठी समुद्रामध्ये, जे आपल्या समुद्रामध्ये जेव्हा युद्ध होतं तेव्हा समुद्राच्या काही काही ठिकाणी जर लक्षात आलं असेल की त्या शत्रू पक्षाची सबमरीन तिथे आलेली आहे, तर त्याला डिटेक्ट करण्यासाठी म्हणून हेलिकॉप्टरचा उपयोग होतो. अशा वेगवेगळ्या प्रकार आहे. ISR ज्याला म्हणतात, इंटेलिजन्स रिकॉनिसन्स, इंटेलिजन्स सर्व्हेलन्स आणि रिकॉनिसन्स, म्हणजे गस्त घालण्यासाठी किंवा दक्षता ठेवण्यासाठी कोस्टगार्डमध्ये त्याचा उपयोग होतो, किंवा गस्त घालण्यासाठी समुद्रकिनारी हेलिकॉप्टरचा उपयोग होतो. अशासाठी म्हणून हेलिकॉप्टर्सचे जे काम वाटप जे झालेलं असतं ते खूप कमीत कमी 6 वेगवेगळ्या प्रकार helicopter करू शकतात. म्हणून हेलिकॉप्टरचं महत्व जास्ती आहे आणि म्हणून इतके हेलिकॉप्टर्स भारतीय सैन्याला, ते 4 भाग आहेत, आर्मी, नेव्ही, airforce आणि कोस्टगार्ड, त्यांना लागण्याची शक्यता एका अभ्यासात व्यक्त केली गेलेली आहे आणि त्याचा एक अंदाज केला गेलेला आहे की एवढे येत्या 5 ते 10 वर्षात एवढे helicopter लागतील. म्हणून ती संख्या कुठल्या तरी एका रिपोर्टमध्ये आली असेल.
सर, 1000 helicopter ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला अर्थातच याच्या आधीच्या हेलिकॉप्टर्स चं रिटायरमेंट किंवा त्यांची कार्यक्षमता कमी होणं हा प्रकार सुद्धा आपल्याला बघायला मिळालेला असतो. भारताच्या इतिहासामध्ये चिता आणि चेतक ही मला असं वाटतं पहिल्या पिढीतली हेलिकॉप्टर्स होती का? आणि जर तशी असेल तर आज ती हेलिकॉप्टर्स किती कार्यान्वित आहेत असं तुम्हाला वाटतंय?
भारतीय वायुसेनेमध्ये आणि लष्करामध्ये आधीपासून बरेचसे वेगवेगळे हेलिकॉप्टर्स आलेले आहेत. मी 8 म्हणून एक helicopter होतं 1962 मध्ये, मग ते पुढे मी 17 झालं, रशियाचं ओरिजिन असलेलं. आणि ऑलेट म्हणून एक जे विमान होतं त्याला नाव चिता आणि चेतक असं दिलं गेलं. त्याच्यामध्ये 4च माणसं जाऊ शकतात, दोन पायलट हेलिकॉप्टरचे आणि 2 प्रवास करणारे किंवा प्रवासी, पॅसेंजर ज्याला म्हणतात ते, असं ती विमानं गेले 50 वर्ष जवळजवळ, 50 नाही सॉरी 40 वर्ष, 84 पासून 80च्या दशकापासून आतापर्यंत ती अजूनही सियाचीन सारख्या ठिकाणी त्यांची तैनाती आहे आणि ते खूप मोठ्या प्रमाणात तिथे काम करतात. त्यांचा त्याच्यातला सहभाग, त्यांचा हिस्सा काम करण्याचा खूप मोठा आहे. आणि ही helicopter ऍक्च्युली त्यांचं एक लिमिट असते की किती उंचीपर्यंत ते उडू शकतात. तर साधारण 20 ते 22,000 फुटाच्या वरती कधी जाऊ नये हेलिकॉप्टरनी, असं त्यांनी त्यांच्या मॅन्युफॅक्चरर्सनी म्हटलेलं आहे. ज्यांनी विमानं बनवली, ज्या कंपनीने जी helicopter बनवली आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे. पण अगदी रुटीनली, अगदी नॉर्मली भारतीय वायुसेनेची आणि भारतीय सेनेची helicopter सियाचीनमध्ये 22 ते 23,000 फुटावरती कार्यरत असतात. आणि आपल्या पायलट्सनी ते दाखवून दिलेलं की किती दिलेरीनी आणि किती तिथे धोका पत्करून ते कामं करतात सियाचीन सारख्या ठिकाणी. ते त्यांनी गेल्या 40-42 वर्षात दाखवून दिलेलं आहे. पण आता साहजिकच ही helicopter म्हातारी झाली आहे, त्यांचं एअर फ्रेम जे असतं ते खूप जुनं झालेलं आहे. त्यांच्यातलं वेअर अँड टेअर ज्याला म्हणतात की त्या एअर फ्रेमवरती खूप प्रेशर पडलेलं आहे. इतके तास त्यांनी तिथे हवेत उडालेले आहेत ते आणि त्याचा उपयोग झालेला आहे. त्यामुळे इंजिनचं पण एक लाईफ असतं. इंजिन तुम्ही बदललं तरी एअर फ्रेमचं एक लाईफ असतं. त्याच्यामुळे ही सगळी आता रिटायरमेंटला आलेली हेलिकॉप्टर्स आहेत चीता आणि चेतक. पण त्यांच्या जागी नवीन आणण्याची जी एक कार्यरचना आहे किंवा एक प्लॅन आहे, त्याच्या अनुसार आता हे या 1000 हेलिकॉप्टर्सचा नंबर आपल्यासमोर आलेला आहे.
सर, ऑपरेशन मेघदूत मध्ये याच चिता आणि चेतक हेलिकॉप्टर्सची आपल्याला मदत झाली होती असं काहीसं ऐकिवात आहे, खरं आहे ते?
अगदी खरं आहे, कारण ज्यावेळेस ऑपरेशन मेघदूतची सुरुवात झाली 13 एप्रिल 1984 मध्ये, तेव्हा या हेलिकॉप्टर्सनी त्या 2 दिवसात 13 आणि 14 एप्रिलला जेव्हा 30 ते 40 लोकांना जेव्हा बिला फोंडला या पासवरती तिथे त्यांना उतरवलं, कॅप्टन संजय कुलकर्णी जे नंतर लेफ्टनंट जनरल संजय कुलकर्णी म्हणून रिटायर झाले, त्यावेळेस त्या तुकडीला उतरवण्यामध्ये कमीत कमी त्यांना 7 ते 8 तास लागले आणि भरपूर फेऱ्या मारायला लागल्या बेस कॅम्प पासून वरती त्या बिला फोंडलाला जास्त, कारण प्रत्येक वेळेस 1 किंवा 2 फक्त सैनिक ते घेऊन जाऊ शकत होते, त्यांची सामग्री घेऊन जायची, तर ते विमानाला वजन किती न्यायचं याच्यावरती एक रिस्ट्रिक्शन असतं, कारण जसं जसं ते वरती जात तशी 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 हवा विरळ होत जाते आणि त्यामुळे helicopter ची ताकद, पॉवर ज्याला म्हणतात, ती कमी होत जाते, असं असतं. त्यामुळे ती कठीण परिस्थिती असल्यामुळे helicopter चं जे अनुभव असलेले helicopter पायलटच तिथे काम करू शकतात असं झालेलं आहे.
सर, आपण बाकीच्या देशांकडे म्हणजे मुख्यतः रशिया आणि अमेरिका यांच्याकडनं सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये हेलिकॉप्टरची खरेदी केली होती, ती कुठल्या प्रकारची हेलिकॉप्टर्स होती?
तर रशियाकडनं तर मी जसं म्हटलं मी 18, मी 17, मग मी 17 V5 म्हणजे व्हर्शन 5 असे सगळे हेलिकॉप्टर्स आहेत. ते खूप मोठे मोठे आहेत. किंवा मी 25 एक असायचं जे त्याला हिंद म्हणतात, खूप मोठं अटॅक helicopter होतं, खूप सगळ्यात मोठा साईज त्यांचा होता. पण आता गेल्या काही 10 ते 15 वर्षामध्ये अमेरिकेकडनं आपण चिनूक नावाचं helicopter घेतलंय, अपाशे नावाचं helicopter घेतलंय अमेरिकेकडनं. अपाशे अटॅक helicopter, त्याच्यावरती बंदुका लागलेल्या असतात आणि त्या रणगाड्यांवरती मार करण्यासाठी अँटी टँक मिसाईल त्यांच्यामध्ये त्यांच्या खाली असे लागलेले असतात अपाशेमध्ये. चिनूक जे आहे ते मल्टी रोल helicopter आहे, ते वेगवेगळ्या प्रकारे 30 ते 40 लोकांना घेऊन जाऊ शकतो, सैनिकांना एका बाजून एका दरीतनं दुसऱ्या दरीत अरुणाचल प्रदेशमध्ये, किंवा बुलडोझर घेऊन जायचं असेल किंवा एखादी M777 नावाची आर्टिलरी गन जी आहे ती जर त्याच्या खाली अशी लटकवून घेऊन जायची असेल तर चिनूक घेऊन जाऊ शकतो किंवा मी 17 घेऊन जाऊ शकतो. ते असं त्याच्या प्रकारे त्या लोकांचं काम होतं. अमेरिकेकडनं ते घेतलेलं आहे. आता भारताने HAL, Hindustan aeronautics लिमिटेडनी वेगवेगळ्या हेलिकॉप्टर्सची निर्मिती केलेली आहे, डिझाईन केलंय आणि निर्मिती केली आहे. तर LUH आहे हे लाईट युटिलिटी helicopter, LCH Prachand नावाचं helicopter आहे, त्याचीच आता भारतीय सरकारने 156 हेलिकॉप्टरची ऑर्डर संरक्षण मंत्रालयाने दिलेली आहे HAL. जवळजवळ 65,000 करोड रुपयाचं ते कॉन्ट्रॅक्ट आहे.
ALH advance light helicopter ते HALनी केलेलं आहे. त्याचं नाव ध्रुव आहे. आणि त्याच्यात जे अस्त्रशस्त्र लागलेलं जो प्रकार आहे ALHचा, त्याचं नाव आहे रुद्र. तर ALH Rudra आणि ALH ध्रुव असे दोन प्रकार HALनी केलेले आहेत. आता प्रचंडचं मी जसं म्हटलं निर्मिती झालेली आहे आणि लाईट युटिलिटी हेलिकॉप्टर्स आहेत. त्याप्रमाणे असे वेगवेगळे त्याच्यामध्ये एक पोर्टफोलिओ त्यांनी एक निर्माण केल्यासारखं HALनी या सेनेला, आपल्या तिन्ही अंगांना ते ऑफर केलेलं आहे आणि त्याप्रमाणे ऑर्डर त्यांना देत गेलेले आहेत.
सर, तुम्ही आता HALचा उल्लेख केला, त्या दृष्टीने प्रश्न विचारावा असा वाटतो की HAL निर्मितीमध्ये आहे, फायटर जेट्सही तयार करते, रडार्सही त्यांचं उत्पादन करण्याचा विचार आहे, सगळ्याच मध्ये HALचं नाव आपल्याला सध्या बघायला मिळतंय. तर हेलिकॉप्टरच्या निर्मितीमध्ये HALचा सहभाग आहे. त्याच वेळेला प्रायव्हेट सेक्टरमधनं किंवा जसं आपण कायम म्हणत आलेलो आहोत की छोट्या छोट्या कंपनीजमधनं आतापर्यंत आपण मदत घेतलेली आहे, त्याचे स्पेअर पार्ट्स त्यांनी बनवून HAL त्याचं असेंबलिंग करतं किंवा तशा पद्धतीचं फायनल प्रोडक्ट HAL कडनं होतं. हेलिकॉप्टरच्या संदर्भात असा काही प्रकार आपल्याला ऐकायला मिळालेला आहे?
हो, आता HAL एक अशी ताकीद दिली गेलेली आहे की तुम्ही सगळंच स्वतः करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही आता प्रायव्हेट सेक्टरला त्याच्यामध्ये सामील करा आणि त्यांच्याकडनं वेगवेगळे प्रकार घ्या आणि मग तुम्ही फायनल एक इंटिग्रेशन करण्याचं जे काम असतं, एक फायनल इंटिग्रेटर म्हणून तुम्ही राहा. तुमचं डिझाईन तुमचं आहे, पण बऱ्याचशा गोष्टी, त्याचे पंख हेलिकॉप्टरचे, हेलिकॉप्टरचं इंजिन बाहेरून येतं. आता IMRH म्हणून एक हेलिकॉप्टरचं एक निर्मिती होते, इंडियन मल्टी रोल helicopter. ते साफरान नावाची जी कंपनी आहे फ्रान्समध्ये, त्यांच्या इंजिनद्वारे त्याला ते उडेल ते helicopter. तर त्याला मल्टी रोल helicopter हे नाव दिलं गेलेलं आहे, कारण ते वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात. helicopter फक्त सैन्यालाच नाही तर ONGC ला, बॉम्बे हायमध्ये ONGC साठी जे विमान, जी helicopter लागतात, किंवा रेस्क्यूसाठी पवनहंस, आपलं रेस्क्यूसाठी वेगवेगळे helicopter लागतात, किंवा पवनहंस ही एक सर्व्हिस जी अंदमानमध्ये चालते किंवा नॉर्थ ईस्टमध्ये चालते, जी सरकारी सेमी सरकारी एक संस्था आहे, त्यांचे जे हेलिकॉप्टर्स आहेत ते सुद्धा HAL बनवतं. त्यामुळे HAL ला आता सांगितलं गेलं की सगळं तुम्ही स्वतः करण्याचा प्रयत्न करू नका, ते शक्य नसतं, तुम्ही प्रायव्हेट सेक्टरला इन्व्हॉल्व्ह करा. त्याप्रमाणे ही पॉलिसी शिफ्ट थोडीशी होते आहे. हेलिकॉप्टरचा जो डिव्हिजन आहे HALचा, तो सगळ्यात पॉवरफुल आहे आणि तो सगळ्यात फायदा किंवा नफा देणारा जो डिव्हिजन आहे तो helicopter डिव्हिजन आहे HALचा. पण सरकारने त्यांना हे सांगितलं की तुम्ही त्याच्यामध्ये प्रायव्हेट सेक्टरला सुद्धा सामील करा, म्हणजे मग त्यांच्याकडेही ते जे एक्सपर्टीज एक यायला पाहिजे, जे कौशल्य यायला पाहिजे, ते त्यांच्याकडे पण येईल. आणि मग त्याप्रमाणे आपल्याला जेव्हा आपले संख्या वाढवायची हेलिकॉप्टरची, तर प्रायव्हेट सेक्टर पण त्याच्यात सामील होऊ शकतो.
सर, याच दृष्टीने मगाशी तुम्ही प्रचंड या helicopter चा उल्लेख केलात. नावासारखंच म्हणजे जिथे जिथे आम्ही बघितलेलं आहे नावाप्रमाणे चित्रांमध्ये किंवा दृश्यांमध्ये दिसतंय, खरोखरच त्याची कपॅसिटी तेवढी आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती ते इतर हेलिकॉप्टर्सना किती कॉम्पीट करू शकेल असं तुम्हाला वाटतंय?
आंतरराष्ट्रीय पातळीवरती नक्कीच त्याची कॉम्पीट करण्याची ताकद आहे किंवा क्षमता आहे. पण आता भारतातच इतकी त्याची जरूर आहे किंवा भारतात त्याची संख्या इतक्या प्रमाणात तिथे निर्मिती त्याची होण्याची जरूर पडलेली आहे. म्हणूनच 156 helicopter दिलेले आहेत आता ऑर्डर. 156 helicopter ची ऑर्डर कंप्लीट करता करता त्यांना जवळजवळ 3 ते 4 वर्ष लागतील. त्याच्यानंतर मग ते निर्यात करायचे की नाही आणि बाकीच्यांना तोपर्यंत, आणि भारतीय सेनेमध्ये सामील झाल्यानंतर त्यांचं जेव्हा ऑपरेशनचं हे बघतात, अनुभव बघतात, त्यावेळेस मग बाकीचे सैन्य आपोआपच ते काही कुठले टेस्टिंग न करता ते ती helicopter किंवा ती विमानं ते घ्यायला लागतात. ALHचं काय झालंय, ALH मध्ये काही थोडेसे काही दोष निर्माण झालेले आहेत, जे अजून पण पूर्णपणे त्याच्यावरती मात करता आलेली नाहीये. त्यामुळे गेले 3 महिने ALH grounded होतात. जेवढे 300 350 ALH जे तिन्ही सेनांमध्ये आहेत ते सध्या उडत नाहीयेत आणि त्यामुळे अजून त्याला कमीत कमी 3 महिने लागतील असं अंदाज केला जातोय. कारण त्याच्यामधला एक ट्रान्समिशनचा जो एक मुख्य दोष आहे तो कसा सुधारावा, त्याच्यावर कसा एक निर्णय घ्यावा किंवा त्याच्यासाठी रिप्लेसमेंट काय करावं हे अजून ठरत नाहीये. म्हणून ते सगळे helicopter सध्या जमिनीवरतीच आहेत आणि हा एक मोठा सेटबॅक आहे भारतीय सेनेला, तिन्ही अंगांना. पण अशा प्रकारेच डेव्हलपमेंट होते. याला स्पायरल डेव्हलपमेंट म्हणतात, की मार्क 1 म्हणजे पहिल्या पहिल्या एडिशनमध्ये असं केलं, मग त्याचा वापर केला, त्याच्यामध्ये डिफेक्ट काय आहे ते कळले, मग त्याच्यानंतर ते सुधारणा करत गेले, मग ते मार्क 2 होतं किंवा मार्क 1A होतं, मग तिसरं एडिशन जे असतं ते मार्क 2 होतं, मग चौथं एडिशन मार्क 2A असं होतं. अशा प्रकारे त्यांची सुधारणा केली जाते त्यांच्या ऑपरेशन्समध्ये, त्यांच्या डिझाईनमध्ये. तो प्रकार सध्या भारतामध्ये HAL मध्ये चाललेला असल्यामुळे आपल्याला असं वाटतंय की भारतामध्ये एक क्षमता नाहीये. पण कुठेही कुठल्याही देशात गेलं तरी असंच स्पायरल डेव्हलपमेंट आणि असंच एक ट्रॅजेक्टरी ज्याला म्हणतात की एक टाइमटेबल असतं, त्याप्रमाणेच त्याचा उपयोग होतो अशा helicopter चा किंवा त्याचा प्रोग्रेस असा होत राहतो.
इंजिन हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. तर भारतामध्ये हेलिकॉप्टर्सना लागणारी इंजिन्स बनवण्याची क्षमता आहे का? ती पण आपल्याला बाहेरनं विकत घ्यायला लागतील आणि जर तसं असेल तर बाहेरच्या कंपन्या कितपत भारताला या नंतरच्या काळामध्ये मदत करतील असं वाटतंय सर?
ते नक्कीच एक जो वीक पॉईंट ज्याला म्हणतात तो आहे की इंजिन भारतामध्ये त्याची निर्मिती होत नाही. पण हे एक जॉईंट व्हेंचर जे मी म्हटलं, साफरान कंपनी आणि HAL मध्ये जे एक जॉईंट व्हेंचर झालेलं आहे, त्याच्यामध्ये हेलिकॉप्टरचे, विशेषतः हेलिकॉप्टरचे इंजिन बनवण्याची एक क्षमता निर्माण करण्यात येत आहे आणि त्यामुळे येत्या 1 ते 2 वर्षामध्ये सगळी इंजिन हेलिकॉप्टरची भारतातच त्यांची निर्मिती होईल. टेक्नॉलॉजी फ्रान्सची असली तरी सुद्धा जॉईंट IP म्हणजे मालकी हक्क जो आहे डिझाईनचा, तो भारत आणि फ्रान्सच्या या दोन कंपनीजच्या हातात राहील, म्हणजे HAL आणि साफ्रानच्या हातात राहील. आणि त्यामुळे भारतासाठी हा एक मोठा फायदा होणार आहे की इंजिन आपण स्वतः निर्माण करतोय आणि इंजिनचं IP, intellectual property right जो असतो तो भारताकडेच राहणार आहे. जॉईंट असला तरी सुद्धा तो भारतातच राहणार आहे. तर असा एक चांगली एक डेव्हलपमेंट आता झालेली आहे गेल्या 2 वर्षात आणि असंच पुढे त्याचं प्रोग्रेस होत राहील अशी आशा या इंडस्ट्रीला नक्कीच आहे.
सर, 10 वर्षांचा आपण कालखंड म्हटलेला आहे किंवा या 10 वर्षांमध्ये 1000 हेलिकॉप्टर्सची पूर्तता आपण करणार आहोत असं म्हटलं जात आहे. 10 वर्षांचा या कालखंडामध्ये कुठे ना कुठेतरी काहीतरी अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुद्धा काही हेलिकॉप्टर्स सैन्याला देण्यामध्ये थोडासा विलंब होऊ शकण्याची शक्यता आहे या सगळ्या प्रकारात.
थोडा बहुत विलंब नक्कीच होऊ शकतो, पण मला नाही वाटत की जो गॅप फायटर जेट्सच्या इन्व्हेंटरीमध्ये आहे किंवा फायटर जेटच्या संख्येमध्ये जी कमी झालेली आहे तेवढी कमी हेलिकॉप्टरच्या क्षेत्रात होईल किंवा हेलिकॉप्टरच्या बाबतीत भारतीय सेनांमध्ये त्याची एवढी गॅप होईल असं वाटत नाही मला. कारण त्याचं प्लॅनिंग थोडंसं वेगळ्या प्रकारे होतं आणि त्यांची निर्मिती पण फायटर जेटपेक्षा लवकर होऊ शकते. त्याचा जो कार्यकाळ असतो बनवण्याचा तो कमी असतो, म्हणजे असेंब्ली करण्याचा किंवा एक helicopter बनवण्याचा जो कार्यकाल असतो तो कमी असतो फायटर जेटपेक्षा. त्यामुळे एवढी त्याच्यामध्ये एवढा विलंब होईल असं मला वाटत नाही.
सर, आपण अर्थातच गेल्या काही आठवड्यांपासून भारतीय सशस्त्र दलांसाठी आवश्यक असणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवरती कार्यक्रम करतोय. त्यातलेच हा एक भाग किंवा त्या मालिकेतला हा एक भाग असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. पुढच्या 10 वर्षांमध्ये भारतीय सशस्त्र दलांसाठी आणि अगदी तटरक्षक दलासाठी सुद्धा 1000 हेलिकॉप्टर्सची जी गरज आहे, ही गरज कशी पूर्ण होईल? आणि तुमच्या एका उत्तरामध्ये तुम्ही असं म्हणालात की भारतामध्ये याची निर्मिती होईल, त्याचं IP सुद्धा भारताकडेच राहील. माझ्या दृष्टीने ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असेल की त्याचं डिझाईन करणं, त्याची तयारी करणं आणि संपूर्णपणे त्याची निर्मिती करणं हे भारतामध्ये शक्य आहे. फक्त अर्थात इंजिन आपल्याला बाहेरनं घ्यायला लागेल, त्याच्यासाठी अर्थातच भारताला इतर देशांची मदत घेण्याची गरज पडणार आहे. पण तरी सुद्धा भारताची या दृष्टीने असणारी तयारी आणि या तयारीवरती आज तुम्ही टाकलेला प्रकाश अर्थातच आपल्या प्रेक्षकांना नक्कीच माहितीपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांना खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, भारतशक्ती मराठी या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.